मी हा मेकअप केलाय आज.
हा.
तर गाईज, सांगा कसा आहे.
ओके, माझ्या बायकोचा कराल का?
हो, करेल ना.
माझे नजरेनं होतो हल्ला मचोर, मी हाय नखवाची पोर.
अरे मग याच्या तोंडापेक्षा टोपी मोठी आहे तुझे, अक्का धाकशील तू. हे बघ, ढकल ढकल, पाड पाण्यात. चालला गौऱ्या, गौऱ्या कुठं चालला?
त्याला घेऊन जायचं ना सोबत.
काहीच याला लात मारू का, ढकलू का? काय मजा तू. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो, तुम्ही बोलते एवढा सोना घालून तुम्ही चाललात कुठं? तर आता आम्ही चाललेलो आहे नारळ पौर्णिमेचा शूट करायला दुर्गाडीला. आणि गौऱ्या बोलतो आज मला फोटो शूट करायचे आणि मंग्या पण बोलतो मला करायचे. नुसत्या हे बघा, मस्त बाबाच्या चैनी घातल्या, ते चैना बिना घालून निघलो आता.
बाबा जाके चैनीचे हमला आज.
गौऱ्या हा पाडशीला चैन बिन एक. तर चला काय जाऊ आता इकडे. जितू पण थांबले. जितू बोललो माझा फोटो काढ भाई, तू उलट एक नंबर फोटो काढतो, तू ये. तर चला काही मस्त आता जाऊ. तुम्ही बोलता चैना दाखवा, ते अंगठ्या दाखवा, मला दाखवायला लागतं आता काय. तर चला काही जाऊ पडा, जाम त्याचे जाम फोन आला, ते मला वैतागले तर माझ्यावरती. तर चला पहिले दुर्घटनेला जाऊ, मग डायरेक्ट तुम्हाला भेटतो मग. चला. जितू शेट आलेला आहे माझ्या फोटोशूटसाठी खास. 1000 रुपये दिलात त्याला मी.
हो.
माझी लुंगी बघ कशी रेडीमेड आहे, डायरेक्ट टेन्शन नाही, डायरेक्ट घालायची अशी. कसं आहे? 3000ला मागवले का ते? तुला पाहिजे तर सांग.
नको मला.
अरे टोपी दे.
अंगठी मला, लुंगी नको मला, अंगठी दे.
थांब जरा, याची नजर आहे अंगठ्यावर का. बघा ना कशी वाटतं बघा. बघ जितू, टिक लाल टिक्का लाल नाही पाहिजे का?
का गेला नाही पाहिजे.
चालवला. ए टिक्का ते काम बिम घ्या.
नाही रे, नाही आहे.
मामा मला मध्ये घेऊन चल.
हा पोस्ट द्यायला सुरू केलेले. थंडी लागते का तुला?
हो ना यार, लय थंडी.
काय काढायचं तुझ्या?
ए भाऊ, कशा दाखव ना.
हा?
काय नाही रे, काय नाही विचार.
काय पण काय?
चालू बोललो मंग्याला, बघू दे कसा शूट करतो.
अरे बापरे, तू ड्रेसिंग मारली.
कुठं मारलं याला, असं आले चड्डीवर घेऊन आले मला तुम्ही.
लुंगी घालायची फक्त तुला.
नको. घालू का?
घाल.
बरोबर आहे.
गौऱ्या.
मंग्या मंग्या मंग्या.
तिकडे बघ तिकडे.
ए कुठला लावू गाणं बोल. ए ए कुठला गाणं लावू? कुठला दाखव, दाखव असा कुठला गाणं लावू बोल. पहिला मी लावतो. हा मी लावतो आता.
काढायला बोललो तर काढले नाही ना, चालला बोटी घेऊन.
चालला सोड समुद्रात.
ए मामा, किती रुपये रे?
जितू कुणाला
किती रुपये? ए भाऊ, सगळे आपला बिल्डिंग बिल्डिंग सगळा घेऊ विकत.
काय बाते, या बाते, डोले मोठे कर रे.
चाल, दोन चैनी ठेवू आणि घेऊ सगळं.
चैनी.
याला किडनॅप करायला लागल वाटतं.
हा, तू घे ब्लॉग मध्ये.
चला ना रे जितू, तुला 2000 रुपये दिला ते मी घेचल ना माझा. असा नाही करायचा उलट.
तू नको जाऊ रे ब्लॉग मध्ये, मला नको जाऊ, नको जाऊ.
पोरींचे पहिले फोटो काढायचे ना, माझा नाही.
नाही, पोरींचे नाही भाई, असं पोरींचा सवालच नाही ना.
2000 रुपये मी दिला त्याचा माझा काय आहे का नाही इज्जत? अरे माझी माझी इज्जत आहे का नाही काही?
तुझं कडलं ना, हे बघ, हे घे, दाखवतो, हे बघ, हे घे,
काय काढलं? चल ना व्हिडिओ काढ ना, त्याचे काढ ना फोटो बिचारायचा.
घे भाई, कडता ना रो बा.
हे घे रे, उभा रे रे.
चैन दे नंतर याला काढून.
आईला काय नाकवा दिसतो रे, एक नंबर.
नाकवारे नाकवारे.
चला गाईस, माझे फोटो झालेले आहेत अशा प्रकारे. आता व्हिडिओ काढते जितूचे.
कारण असं आलेलं काय अरे.
नको करू,
काय हो ना,
जाऊ दे मग, पोडा इथे बनवा.
ए स्टोरेज भरला. हे एडिटर लोकांना असं असतं रे.
तो अक्षयचा फोटो डिलीट.
आईला जर माझ्या डिलीट केला ना फोटो, बा जितू पाण्यात ढकलेला डायरेक्ट. मग घ्या मागून लात मार डायरेक्ट त्याला.
थांब रे, चल घे चांगले, तसं कर.
तू मंगाली लगेच मारतोय.
चला टाळ्या वाजवा का सगळे. सोडा.
सोडला.
बाय. झाली पूजा झाली.
इथे बुटा मार.
गाईस याला लात मारू का, ढकलू का? काय मजा जितू, एवढा ब्लॉग व्हायरल होईल ना.
थांब रे.
आईला एक नंबर काम होईल. माझ्यासाठी नाही डुबणार का तू?
नका रे, आमच्या भावाला नका मारू.
नाही नाही. काय बोला तुमचा काय काय मेकअप चॅनल तुमचा?
बोला बोला. मुली बिली ठेवा आता तसं.
थांब आधी, थांब थांब
हा थांबलो आम्ही,
तुम्हाला
थांब, आता काय बोलू दे मला, थांब.
कट करू. हा हे बघा, हा याचे 1.5 लाख फॉलोअर आहे Instagram वरती, फेमस आहे जाम.
तुमचं नाव सांगा, तो सांगाल ऍड्रेस कुठे आहे. यो
याला मी सांगू मग तू त्याचा घेतो मी सांगू.
हा तुम्ही सांगा ना,
हा, यो व्हिडिओ काढायला मेन यो आहे.
माझा पण येणार का? माझा फोटो नको घेऊ.
तिला पण घ्या, तिला घ्या ना. तुम्ही मेन आहे, मेकअप तुम्ही केले, घ्या तिला घ्या.
तुम्ही आले ब्लॉग कसा बघणार, गाव कसा बघणार?
हा बोला, तिला घ्या.
मेन हिरो यो आहे.
इधर अरे मग घ्या.
यो व्हिडिओग्राफर आहे त्याचा.
हा दाखवा मेकअप.
ए काय काय बोलू पण, काय बोलू मी?
मेकअप तुम्ही केले मेकअप, सांगा ना तुमचं नाव बिव काय.
ऑफर लागले 50% या.
जर कोणाला मेकअप करत असेल ऍड्रेस बिड्रेस सांगा जरा. हा बोला.
ऑफर लागले तेव्हा सांगा, 50% ऑफ आहे.
साजनची चक्की,
मी सुवर्णा डुमरे, सुवर्णा मेकओव्हर. इंस्टाला माझी ID आहे HD makeover म्हणून, तर फॉलो करा आणि लाईक करा. मी हा मेकअप केलाय आज, तर गाईज सांगा कसा आहे.
हा ओके, माझ्या बायकोचा कराल का?
हो करेल ना, तुम्हाला डिस्काउंट
हा मग ठीक आहे,
फुकट, हा फुकट
देऊ आम्ही, टेन्शन नका घेऊ.
डिस्काउंट द्या. चालेल चालेल,
फुकट फुकट आहे, डिस्काउंट विस्काउंट नाही, फुकट बोल.
नक्की नक्की. हा ठीक आहे, फुकट फुकट. एवढं ब्लॉग मध्ये आम्हाला घेतलं तेच तुमचं
हा,
100%.
पुण्य.
ऍड्रेस सांगा तुमचा काही.
Prathamesh plaza, A wing, room number 301, Thakur मसाला चक्की.
near मसाला चक्की सोनारपाडा. हा,
साजनची लॉन्ड्री.
बाबा मसाला पण आहे का?
मसाला लावून देणार तोंडाला.
साजनची लॉन्ड्री.
चला काही झाले माझा काय चालू.
हिला एकदा विचार ना कसा वाटला.
थांब ना, एक लास्ट व्हिडिओ राहिले.
हिला एकदा विचार मेकअप कसा वाटला.
ओके हा तुम्ही विचारा, तुम्ही विचारा.
थांब. कसा वाटला मेकअप? खूप छान.
पुढे बोला.
कॉम्प्लिमेंट वगैरे कर ना काहीतरी थोडासा.
कॉम्प्लिमेंट आहे, कॉम्प्लिमेंट आहे ताईला.
चांगला करतात मेकअप, तुम्ही पण या करा.
मी हे म्हणा नको दाखवू रे तू.
बोल ना, खूप छान.
खूप छान केला, चांगलं करतात मेकअप, तुम्ही पण या आणि करा.
Okay okay.
Okay, thank.
याचा पण करायची जरा होईल का काही? हा, त्याला घसा जरा चापरीनी.
ए नक्की खरं ब्लॉग मध्ये दे ना, मी फॉलो करते लगेच.
हो हो, हा करा करा.
लास्ट ना काही जाऊन दे ना, चल ना.
या झालं मग ये तू. यायला एवढा स्मार्ट दिसतो ना तू, छाव आहे भारी. नाकवा कोणीच नसल बाबा बा. काठी पण याच्यावर मोठी आहे उलट. गौरा कसा वाटतो लुक याचा? ए योग्य, याचा मेकअप कोणी केले याचा?
हाईट बघ, डोंगरा जमिनीला टेकली.
हा, तो मेकअप कोणी केला तुझा एवढा भारी? अरे मग याच्या तोंडापेक्षा टोपी मोठी आहे तुझे, अक्का धाकशील तू.
आहे तसंच आहे अजून.
हे बघ भारी दिसत रे एकदम. झालं काढते काही अजून?
काढून जा बोटीवर.
जा काहीच. Gaurav Kkc नाखवा. हा अरे इकडे बघ ना, इकडे बघ.
काठी दे.
<laughs> ही काठी घे, ही भारी वाटेल बघ.
ए पब्लिक गेली रे.
गौऱ्या साईडला कर त्याला.
बोटीवर राहू का?
जा थांब, तो काका घेऊन चालले आता.
अरे परशील घे घे इकडे बघ, चल.
हा हा बायसेप दाखवते का
दे.
गौऱ्या?
हा तो फोटो काढ.
ती लुंगी नीट कर, सरळ कर लुंगी, सरळ कर. कोली नाकवा समोर दिसू द्या. ढकल ढकल, पाड पाण्यात. चालला गौऱ्या.
इथे बघ, इथे बघ.
गौऱ्या कुठं चालला?
त्याला घेऊन जायचं ना सोबत.
घ्या बिंदास.
अरे तो मोबाईलच बंद आहे.
तो काढा असा.
चला गाईज, आमचा फोटोशूट झालेला आहे असा. Gaurav Kkc फोटोशूट केलेला आहे गौऱ्या.
जास्त नाही काढला थोडी.
मग या झाला ना? तर मस्त काही फोटो व्हिडिओ आला ते. जर तुम्हाला माझे फोटो व्हिडिओ बघायचे असतील तर जा Instagram वरती फॉलो करा, akshay kkc 491. आपले तिकडे 1.5 लाख फॉलो आहेत आणि मस्त फोटो आला ते. नक्की तुम्ही मला कसा दिसत होतो मी ते सांगा नक्की तुम्ही. चला काय आता घरी जाऊ आता, कारण जाम एवढा ऊन होता ना. मी याला बोललो की 5-6 वाजता येऊ, पण बोलतो लवकर तर लवकर. उन्हामुळे जरा फोटो जरासे वाईट वाला ते जरा एडिट केलं भारी होतील ते. तर मी जिथं कुठं जायचं रात्री फोटो विटो घ्यायला ऑफिसवर जाईल. चला निघू आता. करत जायचं का मग जायचं का?
ओके भाई, चलो ना भाई.
चला जाऊया आता.
तर चला काहीच निघूया.
थांब ना, येऊ दे.
काय झालं आता?
येऊ दे ना आईला टिक्का लावायची, टिक्का पाणी प्यायला लागले.
आई येऊ काय आता असं पण आहे.
मग थूक थूक.
हा बरं झालं. हा राजा.
तुला कोणाची नजर लागले? पोरींची का?
मला पोरींची नजर लागली काही.
व्हिडिओ बंद कर, बनवायचं जाऊ दे.
खूप पोरींनी माझ्यावर नजर टाकली, पण मी त्यांच्या हातात काय गावलो नाही. मग त्याही माझ्या जादूटोना केला.
आई शपथ.
नाही, आता डॉक्टरकडे आलो ना, इंजेक्शन घेतले बाबा, लय दुखा लागले.
ए परी, काय आणलंय तुला? काय काय, बस बस बस.
बरे, काय असलं बघ.
बरं बघ बाबू, किचन शेट नंतर दाखव.
या पप्पाने नवीन आणले घे.
बॉल फेक. अरे बॉल किती लांब फेकते.
तर मम्मीने असे बॉल घेतला ते असं काय ना माझ्यासारखं.
ए, आपल्या लहानपणी नव्हता असा.
किती रुपयाला आणले या?
1500.
काय याच्यात?
हा, बॉल फेकायचा फुटबॉल सारखा.
लय कलरच.